Hello my dear lovely lovely peoples, तर आज आहे आरोग्य दिवस, Wolrd health day. Yes, तर I hope की तुम्ही सगळं बेस्ट असणार. तर आरोग्याचा सन्मान करणे आणि जागतिक आरोग्य दिनाचे महत्त्व आपण जाणून घेऊया. जागतिक आरोग्य समस्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि कल्याणाला प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी 7 एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. हे जागतिक आरोग्य संघटनेद्वारे आयोजित केले जाते आणि दरवर्षी विशिष्ट आरोग्य विषयावर लक्ष केंद्रित करते. सार्वजनिक आरोग्य सुधारण्यासाठी आणि आरोग्य आव्हानांना तोंड देण्यासाठी कृती करण्यास प्रोत्साहन देते. जगभरात आरोग्यसेवा, निरोगी जीवनशैली आणि रोग प्रतिबंधक सुविधांचे महत्त्व अधोरेखित करणे हा दिवसाचा उद्देश आहे. 7 एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून का साजरा केला जातो? 1948मध्ये जागतिक आरोग्य संघटनेच्या स्थापनेचा दिवस म्हणून दरवर्षी 7 एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस सामाजिक आर्थिक स्थितीकडे दुर्लक्ष करून सर्वांसाठी आरोग्य परिणाम सुधारण्याच्या जागतिक वचनबद्धतेची आठवण करून देतो. या वर्षाची थीम आहे, जागतिक आरोग्य दिनाची थीम निरोगी सुरुवात आशादायक भविष्य आहे. ही थीम माता आणि नवजात बालकांचे आरोग्य आणि जगणे वाढण्यावर लक्ष केंद्रित करते, ज्याचे उद्दिष्ट टाळता येण्याजोग्या माता आणि बालमृत्यूबद्दल जागरूकता वाढवणे आहे. ही मोहीम गर्भधारणेदरम्यान आणि महिला आणि अर्भकांसाठी प्रसूतीनंतरच्या उच्च गुणवत्तेच्या काळजीचे महत्त्व अधोरेखित करते. तर जाणून घेऊया, जागतिक आरोग्य दिन 2019ची थीम होती वैश्विक आरोग्य आणि प्रत्येकजण सर्वत्र. 2020ची थीम होती परिचारिका आणि सुईणींना पाठिंबा द्या. 21ची थीम होती प्रत्येकासाठी एक न्याय, निरोगी जग निर्माण करणे. 2022ची थीम होती आपला ग्रह आपले आरोग्य. 2023ची थीम होती सर्वांसाठी आरोग्य आणि 2024ची थीम होती माझे आरोग्य आणि माझा हक्क. गेल्या 50 वर्षापासून जागतिक आरोग्य दिनानिमित्त मानसिक आरोग्य, माता आणि बालसंगोपन आणि हवामान बदल यासारख्या विविध आरोग्यविषयक समस्यांवर प्रकाश टाकला जात आहे. जागतिक आरोग्याच्या या महत्त्वाच्या पैलूंवर जागतिक लक्ष केंद्रित करून दिवस साजरा करण्यापलीकडेही संरक्षणात्मक उपक्रम सुरूच आहेत. तर 2025मध्ये जागतिक आरोग्य संघटनेचे काही प्रमुख संदेश आहेत. माता आणि नवजात बालकांच्या आरोग्यासाठी वचनबद्धता, जागतिक विषमतेचे निराकरण, युनिव्हर्सल हेल्थ कव्हरेज, आरोग्य कर्मचाऱ्यांचे सक्षमीकरण, समुदाय सहभाग, धोरणात्मक वचनबद्धता आणि मानसिक आरोग्यावर लक्ष केंद्रित करा, म्हणजे आपण व्यवस्थित छान सुंदर जीवन जगू शकतो. Thank you so much for being here. Happy World Health Day to you all of you. Thank you. Stay safe, stay healthy, take care of yourself. Thank you.